श्रीराम. परमपूजनीय स्वामी मकरंदनाथ विरचित अमृतगंगा या अभंग संग्रहावर आधारित भजनसंध्येचा कार्यक्रम मंडळातर्फे आयोजित करण्यात आला आहे. संतांच्या रचनांमधून सहजच त्यांचे आत्मवृत्त प्रकटत असते. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ यांचा प्रेमानुग्रह लाभण्याच्या आधीपासून ते त्यांच्या सानिध्यात घडलेल्या आंतरिक उत्क्रांतीच्या साऱ्या खाणाखुणा अमृतगंगा या अभंग संग्रहात सापडतात. मकरंद ते नाथसंप्रदायातील अध्वर्यू स्वामी मकरंदनाथ हा प्रवास अतिगोड अभंगांमधून व्यक्त होतो. त्याही पलीकडे जाऊन साधक विश्वाला कर्म, ध्यान, भक्ती आणि ज्ञान यांचा लखलखीत उपदेश देणारे महात्मा देखील अमृतगंगेत अवतरतात. साधकांनी गायलेल्या संगीतमय व सुश्राव्य अभंगांद्वारे आविष्कृत होणाऱ्या भजनसंध्येसाठी आपणास हार्दिक निमंत्रण.